हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला असं वाटलं असेल हिनं स्टोल वगैरे बांधलेला आहे आणि अशी रस्त्यावरती उभी आहे, दिवस मावळायला लागलेला आहे आणि ही कुठे चाललेली आहे. तर सगळ्यात पहिल्या प्रश्नाचं अगोदर मी उत्तर देते की स्टोल वगैरे बांधला म्हटलं की आपण एकतर टू व्हीलरवरतीच जातो. आमच्या आहे ना चार चाकीचा झाला आहे घोटाळा आणि आता तो घोटाळा आहे ना ती ॲडमिट आहे गॅरेजमध्ये, गॅरेजमध्ये म्हणजे शोरूममध्ये ॲडमिट आहे आणि ती आता कधी मिळेल माहिती नाही आहे. त्याचा थोडासा इंजिनचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, तर त्याच्यामुळे ती शोरूममध्ये मला वाटतं जवळजवळ 8-10 दिवस झालं. गौराईंच्या आदल्या गणपती यायचे होते ना त्याच्या आदल्या दिवशीपासून ती तिकडंच आहे आणि कधी मिळेल काही माहिती नाही. तर त्याच्यामुळे आता टू व्हीलरवरतीच चाललं आहे सगळं, जे काही कुठं जायचं असेल तिकडं. तर आता आहे ना सोनीताई म्हणजे आमच्या आईंच्या बहिणीची मुलगी, म्हणजे थोडक्यात ह्यांची मावस बहीण, तर तिचं आज डोहाळे जेवण आहे, ओटी भरण आहे, तर त्याच्या कार्यक्रमाला आम्ही चाललेलो आहे. अर्थातच आता सगळेच जण गेलो असतो, पण आता टू व्हीलरवरती जायचं आहे म्हटल्यानंतर ॲडजस्टमेंट तर राहणारच. सईला राणाला सुद्धा आणलेलं नाही आहे, कारण की मगाशीच पाऊस आला होता. वातावरण तुम्ही बघू शकता कशा पद्धतीचं झालेलं आहे आणि मीच खरं तर मला आहे ना गार हवेने लगे डोकं दुखतं, तर त्याच्यामुळे मी स्टॉल बांधलेला आहे आणि ह्यांच्या एका मित्राची गाडी घेऊन जाणार आहे. पण कोर्टीपर्यंत जाईपर्यंत मग टू व्हीलरवरती चाललेलो आहोत. तिथनं पुढे फोर व्हीलरमध्ये जाऊ आणि छान असा कार्यक्रम आहे, मस्त असं ओटीभरण होणार आहे. आता काय झालं माहिती आहे का, मला ऑलरेडी जायला उशीर झालेला आहे. मला वाटतं त्यांची तयारी वगैरे सगळी झाली असेल. मी आज 2 रेसिपी शूट केल्या तर त्याच्या नादात उशीर झाला. आता निघतो. छान मस्त असं हे वातावरण आहे. थोडा वेळ म्हटलं 2 मिनटं थांबावं, तुमच्याशी बोलावं आणि मग पुढे कंटिन्यू करावं. आम्ही आत्ता आलेलो आहोत कोर्टीच्या सबस्टेशनला, म्हणजेच हे जिथं नोकरी करतात ना तिथं आलो. काय झालं माहिती आहे का, ही ह्यांच्या मित्राची गाडी आहे क्वीड, पण काय झालं थोडंसं ते कम्फर्टेबल वाटेना ह्यांना पण, कारण की ह्यांना लागली ह्यांच्या गाडीची सवय. तुमची गाडी कोणती हो? बलेनो. <laughs> तर त्याच्यामुळे काय झालं, आणि त्याला त्यांनी ते ब्लॅक कलरचं असतं ना शीट, ते बसवलेलं आहे काचांना, तर ते संध्याकाळचं ड्रायव्हिंग करायला ह्यांना अनकम्फर्टेबल वाटायला लागलं. त्याच्यामुळे आता ही गाडी इथंच आम्ही ठेवून चाललेलो आहे. आणि इथं सबस्टेशनला ह्यांचे जे दुसरे मित्र किंवा जे सहकारी आहेत ना त्यांची गाडी घेऊन आम्ही चाललेलो आहे. आमची गाडी त्या मित्राच्या घरी आणि दुसऱ्या मित्राची गाडी घेऊन आता आम्ही चाललेलो आहे. <laughs> एवढ्यातल्या एवढ्या रस्त्यात 3 गाड्या बदलल्यात. आणि आणखीन एक दाखवते, ही सईचा मॅगी.
मॅगी.
सई राणा जेव्हा जेव्हा ह्यांना व्हिडिओ कॉल करतात ना तर त्यावेळेस हे कुत्रं असतं आणि ह्याचं नाव त्या पोरांनी मॅगी पाडलंय.
मॅगी.
होतंय होतंय. <laughs> Bye bye Maggi, tata. आई आलेलो आहेत. <laughs> खूप जास्त लेट झालाय खरं तर. मला तर वाटलं कार्यक्रमच झाला की.
पाही सांग त्यात काय, हळूच वाटी उघडून पाही सांग त्यात काय. सयानो आहे डोहाळे जेवण आज, सयानो दाजी येतील बारशाला. सयानो आहे डोहाळे जेवण आज, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज. पान फुलांनी सजून केला झोपाळ्याचा साज, सयानो आहे डोहाळे जेवण आज, सयानो आहे डोहाळे जेवण
हे आमच्यातर्फे आणलेलं ताईंसाठीचं ओटी भरण. याच्यामध्ये स्पेशली मी डिंकाचे लाडू आणलेले आहेत. डिलिव्हरीनंतर खाण्यासाठी तर फायदेशीर आहेतच, पण त्याचबरोबर डिलिव्हरीच्या आधी खाल्ले तरीसुद्धा खूप जास्त फायदा त्याचा होतो. तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.
बाजू लागले डोहाळे या सोनलीला, आनंद झाला तिला, आनंद झाला सर्वांना, आनंद झाला सर्वांना. दुसऱ्या मासी जाऊ पुशे, ताई तुमचे डोहाळे कैसे माझ्या.
तर ह्या आहेत ना, ह्या याच्या अगोदरच्या एका ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवल्या होत्या आमच्या आईंच्या आई आणि ह्या माझ्या मावस जाऊबाई आणि ह्या मागच्या आईंच्या ह्या पण एक बहीण आहे आणि ज्यांच्या मुलीचं डोहाळे जेवण आहे ते ह्या मावशी. ह्यांच्या सासूबाई आल्या नाहीत आणि एक जाऊबाई पण आहेत, त्या पण आल्या नाहीत.
बांधावा खोल्या काढावा वचऱ्या जुबाळा जुरे जू. दुसऱ्या मासी सासूची पूस, सुन तुमच ढवाळ कस, श्याम सुंदर सांगते सासू. लाले बागेत जाऊन बसू जुबाळा जुरे जू. तिसऱ्या मासी नंदाची पूस, वैनी तुमच ढवाळ कस, श्याम सुंदर सांगते नंद. हिरव्या चोळीवरती काढा, लाले बागेत लावावे शेपा जुबाळा जुरे जू. लाले बागेत लावावे शेपा जुबाळा जुरे जू. सहाव्या मासी आईची पूस, लेकी तुमच ढवाळ कस, श्याम सुंदर सांगते आई. लाले बागेत लावावी जाई जुबाळा जुरे जू. लाले बागेत लावावी जाई जुबाळा जुरे जू. सातव्या मासी भावाची पूस.
हे बघा, ही आहे आमच्या घरातली भावी नवरी, आजीबाईंची नात.
आईंचे जे मोठे भाऊ आहेत ना, त्यांची ही छोटी मुलगी आहे. बरं, आईंची भाची.
ओपन करा.
C K K.
अजून एकदा असतं, अजून वन अगेन असतं, अजून रिपीट रिपीट, अजून एकदा असतं.
बसून असतंय वय उभा राहा.
थांबा तसंच hold, one more, thank you.
ओळख करून दिली का कोण कोण आहे?
हो हो, ह्यांची दिली ओळख करून आणि त्यांची पण शूट मध्ये घेतलंय, पण तरी पण परत सांगते. आता आपण ज्यांच्या कार्यक्रमाला आलोय ना, त्यांची मोठी बहीण आहे, म्हणजे ह्यांची पण बहीण आहे आणि ह्या मामी आहे आणि ही काय मगाशी दाखवली, ह्यांची मुलगी आहे दीदी आणि ह्या जाऊबाई.
हा. नवरदेव चांगला असला तर सुचवा.
हो, मगाशीपासून मी तेच बोलले माहिती का, त्यामुळे ते बघा ना.
होय, त्यामुळे लाजते का? एवढी लाजत नाही बरं का, पण ते आजच लाजते का?
आणि ह्या जाऊबाई. तर ह्यांचं आहे ना, म्हणजे तुम्ही जर कुठे इंदापूरमध्ये वगैरे असाल ना, तर ह्या ब्युटिशियन आहेत बरं का. तुम्हाला काही मेकअप शेकअप करायचा असेल तर तुम्ही चला. आणि बघा काही
ताप आलाय तिला, इंजेक्शन करायचं तिला.
काय झालं, गरम लागते. ऋषी कुठे गेला? होय, गरम लागतंय लागतंय. हा मेनू आहे.